महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठाणे येथे माननीय मुख्यमंत्री महोदयांशी कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट यशस्वी. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोरील बेलला क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठाणे येथे माननीय मुख्यमंत्री महोदयांची कृती समितीच्या शिष्टमंडळाची भेट यशस्वी. दोन सप्टेंबरपासून ठाण्यात होणारे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. तीन सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत महिला व बालविकास विभागाच्या मंत्री महोदया व प्रधान सचिव यांच्या सोबत शासकीय पातळीवर बैठक होणार आहे. आज तेरा तासाच्या प्रतीक्षेनंतर रात्री बारा वाजता ठाणे येथील गडकरी रंगायत येथे माननीय मुख्यमंत्री महोदयांशी ठाणे पोलिसांनी भेट घडवून आणली. मानधनवाढ, ग्रॅज्युईटी व मासिक पेन्शन या मागण्यांवर सकारात्मक चर्चा होऊन ठोस निर्णय घेण्यासाठी व पुढील कार्यवाही एम ए पाटील, सुभाष शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख चर्चा होऊन ठोस निर्णय होण्यासाठी पुढील कार्यवाही करण्यासाठी तीन सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक सदर होणार आहे. त्यापुढे उद्यापासून ठरलेले आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. कृती समितीच्या वतीने कॉम्रेड एम ए पाटील, सुभाष शमीम, राजेश सिंग, जीवन सुरुडे व नयन गायकवाड शिष्टमंडळात सहभागी होते.